नमस्कार इतिहास मित्रांनो, गेल्या 8-10 दिवसात सोशल मीडियावर, TV चॅनेलवर आणि वर्तमानपत्रांच्या मध्ये सुद्धा छावा चित्रपटामुळे आरोप प्रत्यारोपांची नुसती धुळवड चालू आहे. आता धुळवड म्हटले की एकमेकावर चिखलफेक ही होणारच. याची सुरुवात झाली सुपरहिट छावा चित्रपटातील काही दृश्यांना आणि नावांना shirke मंडळींनी आक्षेप घेतला तेव्हा. मग पुन्हा तोच सुपरहिट पण अनुत्तरित प्रश्न ऐरणीवर आला. शंभूराजांना पकडून देण्यामागे कुणाचा हात होता? तो गद्दार कोण? आता या प्रश्नावरचे वादविवाद अजून गरम आहेत. तोवर शंभूराजांना पकडून देण्यामागे ब्राह्मण सरकारकुनांचा हात होता या एका समकालीन नोंदीमुळे धमक्या, अपशब्द आणि आरोपांची जी काही राळ उडाली आहे ती तुम्हाला माहिती असणारच आहे. ही जी नोंद आहे तीच सध्या सर्व इतिहासप्रेमींसाठी प्रचंड उत्सुकतेचा विषय ठरलेली आहे आणि ती नोंद हाच आपल्या आजच्या या भागाचा विषय आहे. खरे तर याच भागात मी कवी कलश आणि रंगनाथ स्वामी यांचा देखील समावेश करावा असे अगोदर ठरवले होते, पण तसे केले तर हा भाग खूप मोठा होईल आणि फक्त मार्टिनवरच लक्ष केंद्रित होणार नाही, म्हणून हा भाग फक्त आणि फक्त मार्टिनच्या त्या नोंदीवरच आहे. यानंतर येणाऱ्या तिसऱ्या भागात कवी कलश आणि रंगनाथ स्वामी यांचा समावेश केला जाईल. या भागाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात आधी मूळ घटना जी पुराव्यानिशी सिद्ध झालेली आहे ती सांगतो. छत्रपती संभाजी महाराज कोकणातील संगमेश्वर येथे असताना औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रबखान याने कोल्हापूरहून दौड करून येऊन संगमेश्वरवर अचानक छापा घातला आणि त्याने शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडून कैद केले. ही ती घटना. ही घटना नेमकी अशीच घडली होती याचे मुघल लेखक आणि जेधे शकावली यामधील पुरावे आपण या आधीच्या गेल्या भागात पाहिलेलेच आहेत. ज्या दर्शकांनी तो पहिला भाग पाहिलेला नसेल तर हा भाग पाहण्याआधी तो पहिला भाग पाहणे गरजेचे आहे, नाहीतर या भागात जे सादर केले जाणार आहे त्याचा अर्थ लक्षात यायला तुम्हाला अडचण येईल. चला आता मुख्य विषयाकडे, म्हणजे आत्यंतिक वादाला आणि त्यातल्या त्यात सध्या सर्वत्र चर्चा चालू असलेल्या धमकी आणि शिवरायांच्या विषयीचे अपशब्द या सर्व प्रकरणाला मुळात कारणीभूत झालेल्या शंभूराजांना त्यांच्या प्रमुख ब्राह्मणांनी पकडून दिले या मुद्द्याकडे वळूया. आधी ज्याने ही नोंद केली त्या फ्रान्सिस मार्टिनबद्दल आणि त्याच्या डायरीबद्दल थोडेसे सांगतो. शिवकाळात तामिळनाडूतील पॉंडिचेरी येथील फ्रेंच वसाहतीचा आणि व्यापारी वखारीचा फ्रान्सिस मार्टिन हा प्रमुख होता. त्यालाच फाउंडर ऑफ पॉंडिचेरी सिटी असे देखील म्हणतात. 1674 सालापासून मार्टिन पॉंडिचेरीला होता. त्याने त्याच्या कारकिर्दीत जे काही घडले होते त्याच्या नोंदी, माहिती, वर्णने लिहून ठेवली आहेत.
ते सर्व फ्रेंच भाषेमध्ये आहे. यालाच मार्टिन डायरी म्हणतात आणि फ्रेंच भाषेत तिचे नाव आहे मेमॉयर्स डी फ्रँकॉइस मार्टिन. त्याची ती डायरी दोन भागात फ्रेंच भाषेत पुस्तक रूपाने छापली गेली आहे. याची इंग्रजी भाषांतरे सध्या दुर्मिळ आहेत. दिल्लीमधील एक लायब्ररी आणि पॉंडिचेरीमधील एक लायब्ररी इथे ती इंग्रजी भाषांतरे आहेत. फ्रेंच भाषेतील मार्टिन डायरी इंटरनेटवर PDF स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी दोन भागात उपलब्ध आहे. पहिला भाग ऑक्टोबर 1674 ते डिसेंबर 1688 या काळातील नोंदींचा आहे, तर दुसरा भाग जानेवारी 1689 ते फेब्रुवारी 1694 या कालावधीमधील नोंदींचा आहे. मार्टिन डायरीचे हे दोन्ही भाग तुम्ही सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. ही मार्टिन डायरी शिवछत्रपतींच्या दक्षिण भारत मोहिमेसंबंधी मोठ्या प्रमाणात माहिती देते आणि ती त्या बाबतीत फार महत्त्वाची आणि उपयुक्त अशीच आहे. कारण ज्यावेळी तामिळनाडू, आंध्र, कर्नाटक भागात महाराजांची मोहीम चालू होती तेव्हा हा मार्टिन पॉंडिचेरीला होता आणि शिवरायांचा दक्षिण भारतातील प्रमुख शत्रू शेर खान याच्याशी मार्टिनचे चांगले संबंध होते. तसेच मार्टिनचे दूत आणि वकील महाराजांची ती मोहीम चालू असताना खुद्द शिवरायांच्याकडे बोलणे करण्यासाठी येत असत. म्हणजेच मार्टिनची त्या बाबतीतील माहिती अगदी फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन अशीच आहे. थोडक्यात शिवरायांच्या दक्षिण भारतातील मोहिमेची हकीकत मार्टिन डायरीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. मार्टिन डायरीचे हे महत्त्व जरी खरे असले तरी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेवेळी तो महाराष्ट्रापासून दूर पॉंडिचेरीला होता आणि महाराष्ट्रातून त्याला मिळणाऱ्या बातम्यांच्यावर त्याचे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबतचे वर्णन अवलंबून होते. हा मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे. पण काहीही झाले तरी कोण तो मार्टिन, त्याच्या माहितीला इतके महत्त्व का म्हणून द्यायचे, असा तो कोण लागून गेलाय असे म्हणून त्याच्या नोंदीकडे दुर्लक्ष करून चालणारच नाही. कारण विषय प्रत्यक्ष शंभूराजांच्या कैदेचा आणि त्यामागील गद्दारांचा आहे. त्यामुळेच मार्टिनने जे लिहिले आहे ते खरे की खोटे हे आपल्याला बघावेच लागते. आता आपण मार्टिनने त्या घटनेबाबत जे लिहिलेले आहे त्या कळीच्या मुद्द्याकडे वळूया. आधी आपण सोशल मीडियावर सर्वत्र पसरलेला मार्टिन डायरीमधील ब्राह्मण प्रमुखांविषयीचा तो उतारा किंवा नोंद पाहूया. 1952 साली पुण्यातील भारत इतिहास संशोधन मंडळ या संस्थेने प्रकाशित केलेल्या ऐतिहासिक संकीर्ण निबंध खंड 5 मध्ये प्रसिद्ध इतिहास संशोधक व लेखक कैलासवासी गो. स. सरदेसाई यांनी फ्रान्सिस मार्टिनच्या रोजनिशीतील उतारे या नावाने लिहिलेल्या लेखात पहिली नोंद हीच आहे आणि ती अशी आहे. याच महिन्यात मार्च 1689 बातमी आली की संभाजी राजास मोगल फौजांनी पकडून घेतले.
राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी कवी कलशच्या द्वेषाने राजाशी बेईमान होऊन मोगलांस त्याच्या मुक्कामाची वर्दी दिली. मोगल लष्कराच्या सेनानायकांशी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी अगोदरच सूत जमविले होते. या नोंदीच्या खाली असलेल्या दुसऱ्या नोंदीत ज्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी संभाजीचा विश्वासघात केला त्यांनीच रामराजाचा पुरस्कार केला असेही वाक्य आहे. थोडक्यात मार्टिन म्हणतो आहे, ब्राह्मण सल्लागारांनी, कारभाऱ्यांनी शंभूराजांचा घात केला. पण हे झाले मार्टिनच्या मूळ फ्रेंच भाषेतील नोंदीचे संक्षिप्त मराठी भाषांतर. आपल्याला त्याने मूळ फ्रेंच भाषेमध्ये काय लिहिले आहे हे पाहणे अतिशय गरजेचे आहे. माझ्याकडे मार्टिन डायरीचे फ्रेंच भाषेतील दोन्ही भाग आहेत. मी मार्टिनची मूळ फ्रेंच भाषेतील ती नोंद गुगल ट्रान्सलेट वापरून आधी इंग्रजीमध्ये भाषांतरित केली आणि नंतर त्याचे मराठी भाषांतर केले, तेव्हा सरदेसाईंनी मराठी भाषांतरात केलेल्या दोन चुका लक्षात आल्या. आता तुम्ही म्हणाल, गुगल ट्रान्सलेटने केलेले इंग्रजी भाषांतर अचूक आहे ते मला कसे कळले? तर याचे उत्तर असे आहे, कैलासवासी जदुनाथ सरकार यांनी हाऊस ऑफ शिवाजी या पुस्तकात मार्टिन डायरीमधील शंभूराजांशी संबंधित 4 नोंदींची इंग्रजी भाषांतरे दिलेली आहेत. मी सरकारांनी दिलेली ती इंग्रजी भाषांतरे आणि गुगल ट्रान्सलेटने दिलेली त्याच उतार्यांची भाषांतरे ताडून पाहिली असता ती दोन्ही सारखीच आहेत हे माझ्या लक्षात आले. जदुनाथ सरकारांनी त्यांचे हाऊस ऑफ शिवाजी हे पुस्तक 1940 साली छापले होते आणि त्यावेळी गुगल ट्रान्सलेट वगैरे काहीही नसल्याने त्यांनी फ्रेंच भाषेच्या तज्ज्ञाकडून ती भाषांतरे करून घेतली होती. गुगल ट्रान्सलेट आणि सरकार या दोन्हींच्या भाषांतरात फरक एकच आहे, तो म्हणजे गुगल ट्रान्सलेट शब्दशः भाषांतर देते, म्हणजे लांब लचक वाक्ये जशीच्या तशी देते, तर सरकार तेच वाक्य तोडून सांगतात आणि ते सोप्या इंग्लिशमध्ये सांगतात, पण दोन्हींचा अर्थ मात्र तोच राहतो. थोडक्यात काय, मार्टिन डायरीतील फ्रेंच मजकुराचे बरोबर भाषांतर गुगल ट्रान्सलेटरवरून मिळते आणि मी हे जे काही तुम्हाला सांगितले ते तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता, कारण जदुनाथ सरकारांचे हाऊस ऑफ शिवाजी हे पुस्तक इंटरनेटवर PDF स्वरूपात डाउनलोड करून घेण्यासाठी उपलब्ध आहे. हे इतके सविस्तर मी का सांगितले आहे याचे एक कारण तुम्हाला खात्री पटावी हे आहे आणि दुसरे कारण म्हणजे हाऊस ऑफ शिवाजीमध्ये सरकारांनी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबतची मार्टिनची जी नोंद इंग्रजीमध्ये दिलेली आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्यातूनच एक अत्यंत धक्कादायक बाब समोर येणार आहे.
तेव्हा यापुढचे सर्व वर्णन लक्षपूर्वक ऐकावे. कित्येकदा फक्त बारकाईने न वाचल्याने आणि नीट लक्षपूर्वक न ऐकल्याने फार मोठे गैरसमज होतात आणि ते कसे होतात ते मार्टिनच्या नोंदीचे पूर्ण वर्णन ऐकल्यावर तुमच्या लक्षात येणारच आहे. आधी आपण सरदेसाईंनी ज्याचे भाषांतर दिले आहे ती मूळ नोंद पाहूया. तुमच्या सोयीसाठी मी आता मूळ फ्रेंच मजकूर आणि त्याचे इंग्रजी भाषांतर इथे स्क्रीनवर दाखवत आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतला तर ते इंग्रजी भाषांतर तुम्हाला वाचता येईल. त्याचबरोबर फ्रेंच मजकूरसुद्धा तुम्हाला पाहता येईल. मार्टिन डायरीच्या भाग 2 मधील मार्च 1689 या महिन्यातील ती नोंद आधी इंग्रजीमध्ये सांगतो. Concerns caused in the country by the death of Somaji Raja. I have noticed in this relation the death of Somaji Raja at a time when this prince was full of life. Current rumours and letters from Surat made me take the wrong turn. Besides that, we were long without speaking of him. It was only in this month that we had notice of his capture by the treachery of his principal Brahmins, who engaged him in an ambush of the troops of the Mughal, whose commander was in league with them. याचे मराठी भाषांतर असे आहे. संभाजीराजांच्या मृत्यूने देशात निर्माण झालेली परिस्थिती किंवा चिंता या संबंधाने संभाजीराजाच्या मृत्यूकडे माझे लक्ष वेधले गेले. जेव्हा हा राजा जिवंत होता तेव्हाच्या प्रचलित अफवा आणि सुरतवरून आलेली पत्रे यामुळे त्यावेळी मला चुकीचे वळण घ्यावे लागले होते. त्याचबरोबर फार काळ झाला आम्ही त्याच्याबद्दल बोललेलो नाही. आत्ता म्हणजे नुकतेच याच महिन्यात आम्हाला सूचना मिळाली की संभाजी राजा त्याच्या प्रमुख ब्राह्मणांच्या विश्वासघातामुळे पकडला गेला. त्यांनी राजाला हल्ला करण्यासाठी दबा धरून बसलेल्या मोगल सैन्य तुकडीशी भिडवले. त्या मुघल सैन्याचा सेनानायक त्यांना म्हणजे ब्राह्मण प्रमुखांना सामील झालेला होता. या उतार्याच्या मूळ फ्रेंच वर्णनात एम्ब्युस्केड हा फ्रेंच शब्द आहे आणि त्याचा इंग्रजी समानार्थी शब्द ॲम्ब्युश असा आहे. ॲम्ब्युश या शब्दाचे अचानक हल्ला करणे, दबा धरून हल्ला करणे, लपलेल्या जागेवरून हल्ला करणे असे तीन अर्थ आहेत आणि त्यातील दबा धरून हल्ला करणे हाच अर्थ जास्त प्रचलित आहे आणि मराठी शब्दकोशामध्ये तोच दिलेला आहे. इथे सरदेसाईंच्या भाषांतरातील चुका आपल्या लक्षात येतात.
त्या भाषांतरात राजाशी बेईमान होऊन मोगलास त्याच्या मुक्कामाची वर्दी दिली असे वाक्य आहे, तर मूळ फ्रेंच वर्णनात इथे दबा धरून बसलेल्या मोगल सैन्य तुकडीशी भिडविले असे वाक्य आहे. दुसरे म्हणजे मूळ वर्णनामध्ये कवी कलशाचे नाव नाही, पण सरदेसाईंच्या भाषांतरात कवी कलशच्या द्वेषाने हे शब्द कंसात घातलेले आहेत. पण यामुळे प्रमुख ब्राह्मणांनी विश्वासघात करून मोगल सरदारांशी हात मिळवणी करून शंभूराजांना पकडून दिले या मुख्य मुद्द्याला फरक पडायचे काहीच कारण नाही. मला इथे फक्त एवढेच सांगायचे आहे की जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण मूळ मजकूरच पाहायला पाहिजे, नाहीतर काय घोटाळे होऊ शकतात हे आपण आत्ताच पाहिले. मार्टिनची ही नोंद मार्च 1689 मधील आहे हे आवर्जून लक्षात ठेवा, कारण आजच्या विषयाला कलाटणी कशी मिळते ते यापुढे मी जे सादर करणार आहे त्यातून समोर येणार आहे. आपण आत्ताच पाहिली त्यासारखीच नोंद कैलासवासी जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या हाऊस ऑफ शिवाजी या पुस्तकात दिलेली आहे. मूळ फ्रेंच वर्णनाचे सरकारांनी केलेले भाषांतर बरोबर आहे आणि आपण गुगल ट्रान्सलेट वापरून त्या फ्रेंच मजकुराचे भाषांतर केले तरी ते आणि सरकारांचे भाषांतर बरोबर जुळतात. मूळ फ्रेंच भाषेतील मजकूर, हाऊस ऑफ शिवाजीमधील इंग्रजी मजकूर आणि गुगल ट्रान्सलेटने दिलेले इंग्रजी भाषांतर मी आता स्क्रीनवर दाखवत आहे. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आताच आपण पाहिलेल्या मूळ फ्रेंच मजकुराचे शब्दशः इंग्रजी भाषांतर आता सांगतो. The death of Somaji Raja was announced. This prince, who made himself odious to his subjects by his violence, his cruelty and his debauchery, made some of his first Brahmins conceive the plan of getting rid of him. An understanding with officers of the Mughal seemed to them less criminal than to execute this murder by themselves. They had some of these officers warned to put troops in ambush in a place which they agreed upon. They then engaged Somaji Raja in a hunting party. They had this prince given into ambush where he was surrounded. Jadunath सरकारांनी हेच भाषांतर सोप्या इंग्लिशमध्ये केलेले आहे, पण मूळ अर्थ मात्र एकसारखाच आहे आणि तो मराठीमध्ये असा आहे. संभाजी राजा मरण पावल्याचे जाहीर झाले. हा राजा त्याचा हिंसाचार, क्रूरपणा आणि दुर्व्यसनामुळे त्याच्या हाताखालील लोकांना घृणास्पद वाटत होता. यामुळे त्याच्या प्रमुख ब्राह्मणांनी त्याच्यापासून सुटका करून घ्यायची, त्याला नाहीसे करण्याची योजना केली. संभाजी राजाची स्वतः हत्या करण्यापेक्षा मोगल अधिकाऱ्यांशी संगनमत करणे त्यांना म्हणजे त्या ब्राह्मणांना कमी अपराधीपणाचे वाटले. त्यांनी काही मोगल सरदारांना एका निश्चित ठिकाणी सैन्य दबा धरून बसवायला सांगितले. त्यानंतर त्यांनी म्हणजे ब्राह्मण प्रमुखांनी संभाजी राजाला शिकारीच्या निमित्ताने गुंतविले. त्यांनी राजाला त्या दबा धरून हल्ला करण्याच्या ठिकाणी नेले जिथे राजाला घेरण्यात आले. या सर्व वर्णनाचा महत्त्वाचा सारांश थोडक्यात असा आहे. संभाजीराजांचा नाश करण्यासाठी संभाजीराजांच्या प्रमुख ब्राह्मणांनी आधीच मोगल सरदारांशी हात मिळवणी केली होती. त्या ब्राह्मणांनी संभाजीराजांना शिकारीच्या निमित्ताने मोगल सैन्य जिथे दबा धरून बसले होते त्या ठिकाणी आणले आणि तिथे संभाजीराजांना घेरून पकडण्यात आले. मूळ फ्रेंच मजकुराचे कुठल्याही फ्रेंच भाषेच्या तज्ज्ञाने जरी भाषांतर केले तरी मी आत्ता जे सांगितले त्यापेक्षा वेगळा अर्थ निघणार नाही. आपण आधी पाहिलेले मार्च 1689चे वर्णन आणि हे वर्णन यामध्ये फरक असला तरी मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे प्रमुख ब्राह्मणांच्या विश्वासघातामुळेच संभाजीराजे मोगलांच्या हाती सापडले. पण यात मोगल सैन्य विशिष्ट ठिकाणी दबा धरून बसले होते. ब्राह्मणांनी शिकारीच्या निमित्ताने शंभूराजांना तिथे आणून मोगल सैन्याकडून कैद करवले. या बाबी साफ खोट्या आहेत हे मूळ घटनेचे सर्व वर्णन आपण आधीच पाहिलेले असल्याने आपल्याला कळते. आता तपशिलात फरक आहे म्हणून मार्टिनची नोंद पूर्ण खोटी आहे असे आपण म्हणू शकतो, पण त्यामुळे त्याने प्रमुख ब्राह्मणांच्या वर संशय घेतला होता ही बाब मात्र तशीच राहते, ती आपण टाळू शकत नाही. पण आता मी जे सांगणार आहे त्यातून मार्टिनची नोंद खरी की खोटी याचा निकाल लागतो. तुम्ही मात्र लक्षपूर्वक पाहत आणि ऐकत राहा. सरदेसाईंच्या नोंदीत सुरुवातीला पृष्ठ 33 हा फ्रेंच भाषेतील मार्टिन डायरीतील पान क्रमांक दिलेला आहे. मूळ फ्रेंच डायरीमध्ये पान नंबर 33 वरील नोंदीच्या वर मार्च 1689 ही त्या नोंदीची तारीख आहे. ही नोंद मार्टिन डायरीच्या 1689 ते 1694 हा काळ असलेल्या दुसऱ्या भागातील आहे. अर्थात ही नोंद शंभूराजे कैद झाले त्याच महिन्यातील आहे, म्हणजे इथे त्या नोंदीचा काळ बरोबर आहे. आता जदुनाथ सरकारांनी दिलेल्या इंग्रजी भाषांतरामध्ये शेवटी 454 हा फ्रेंच डायरीतील पानाचा क्रमांक दिलेला आहे. ही जी नोंद आहे ती मूळ फ्रेंच डायरीच्या पहिल्या भागात पान नंबर 454 वर आहे. तिच्या अगदी वर तिचा जो काळ दिला आहे तो आहे डिसेंबर 1686. लक्षपूर्वक पहा, डिसेंबर 1686. इथेच खरा घोटाळा आहे आणि कळीचा मुद्दा सुद्धा हाच आहे. कसे ते बघा. मार्टिनने डिसेंबर 1686 मध्ये शंभूराजे प्रमुख ब्राह्मणांच्या विश्वासघाताने पकडले गेले अशी नोंद केलेली आहे.
या नोंदीचा 1686 साल हा काळच चुकल्याने ती संपूर्ण नोंदच खोटी ठरते, कारण 1686 साली ती घटना घडलेलीच नव्हती. म्हणजे मार्टिनने यात जे लिहिले आहे ते कुठल्या तरी अफवा ऐकून किंवा स्वतःच्याच मनाने खोटा मजकूर रचून लिहिलेले आहे, जो पूर्णपणे बिनबुडाचा आहे. कारण 1686 साली असे काहीच घडलेले नसताना, म्हणजे शंभूराजे पकडले गेलेलेच नव्हते, त्यावेळी त्यांना ब्राह्मणांनीच पकडून दिले असे मार्टिन लिहितो. जर शंभूराजे पकडले गेलेच नव्हते तर हे दगाबाज ब्राह्मण मार्टिनने आणले तरी कुठून? आणि याच मार्टिनने मार्च 1689 मध्ये, म्हणजे शंभूराजे जेव्हा खरेच पकडले गेले होते त्यावेळी त्याचा 1686 साली लिहिलेला खोटा मजकूर पुन्हा तिथे रिपीट केला आहे. म्हणजे शंभूराजे पकडले गेले तर आपण ब्राह्मण प्रमुखांच्या विश्वासघातामुळेच पकडले गेले असेच लिहायचे हे त्याने 1686 सालीच ठरवून टाकले होते. इतकेच नव्हे, 1686 साली त्याने तशी नोंदच करून ठेवली होती, हे आपण आत्ताच पाहिलेले आहे. यामुळेच मार्टिनची 1689च्या मार्चमधील नोंद पूर्णपणे खोटी ठरते, कारण ती नोंद मार्टिनने स्वतःच्या मनानेच तसे ठरवून पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातून केलेली आहे आणि याला 1686 सालची त्याची ती नोंदच साक्ष आहे. थोडक्यात मार्टिन इथे खोटारडेपणा करून शंभूराजांना ब्राह्मण प्रमुखांनीच पकडून दिले असला बिनबुडाचा आरोप ब्राह्मण प्रमुखांच्या माथी मारतो आहे. याचा प्रत्यक्ष पुरावा म्हणजे त्याची 1686 सालची नोंद आहे. आता मार्टिनच्या 1689 सालच्या नोंदीतील एक वाक्य पुन्हा सांगतो, ते अत्यंत महत्त्वाचे वाक्य असे आहे. या संबंधाने संभाजी राजाच्या मृत्यूकडे माझे लक्ष वेधले गेले. जेव्हा हा राजा जिवंत होता तेव्हा प्रचलित म्हणजे त्यावेळच्या अफवा आणि सुरतवरून आलेली पत्रे यामुळे त्यावेळी मला चुकीचे वळण घ्यावे लागले होते. इथे मार्टिन चुकीचे वळण किंवा चूक कशाला म्हणतो आहे, तर त्याने 1686 सालीच शंभूराजांना ब्राह्मणांनी पकडून दिले होते ही नोंद केली होती, त्या नोंदीला तो चूक म्हणत आहे. नेमके यातूनच मार्टिनचा या बाबतीतील खोटारडेपणा सरळ उघड होतो, कारण 1689 साली पुन्हा पूर्वीचीच नोंद रिपीट करून त्याने खोटे बोल पण रेटून बोल असला प्रकार केलेला आहे. चूक कबूल करण्याचा प्रामाणिकपणा त्याने दाखवलाय, पण त्या चुकीतील त्याचा मजकूर त्याने पुन्हा बिनदिक्कतपणे 1689 सालच्या मार्चच्या नोंदीत घातल्याने मार्टिनचे प्रमुख ब्राह्मणांनीच संभाजीराजांचा घात केला हे म्हणणे साफ खोटे ठरते, कारण ते तर त्याने आधीच ठरवून 1686 साली शंभूराजांच्या कैदेची घटना घडलेली नसताना लिहून ठेवले होते. अर्थात मार्टिनच्या डायरीचे पोस्टमॉर्टम केल्यानंतर समोर येणारा निष्कर्ष एकच आहे मार्टिनने संभाजी राजांच्या प्रमुख ब्राह्मणांच्या वर केलेला शंभूराजांचा विश्वासघात प्रमुख ब्राह्मणांनीच केला आणि मोगलांशी संगनमत करून शंभूराजांना त्या ब्राह्मणांनीच पकडून दिले हा आरोप पूर्णपणे खोटा ठरतो. पण इथे एक बाब मात्र मला फार आश्चर्याची वाटली, ती म्हणजे 1686 सालची ती खोटी नोंद मार्टिनने त्याच्या डायरीत तशीच का ठेवली? चूक लक्षात आल्यावर त्याने ती नोंद का खोडली नाही? त्या नोंदीवर शाई का फासली नाही? ते पानच फाडून का टाकले नाही? तसे करणे त्याला सहज शक्य होते, तरी सुद्धा त्याने तसे केले नाही. यामागे कारण काहीही असो, पण ती नोंद तशीच राहिल्याने मार्टिनचा ब्राह्मणांच्या वरील आरोप सप्रमाण खोडायला एक बळकट आणि खुद्द मार्टिननेच लिहिलेला पुरावा आपल्याला उपलब्ध झाला आहे, हे मात्र खरे आहे. सरदेसाई आणि सरकार या दोन्ही मान्यवर इतिहास संशोधकांना मार्टिनने दोन नोंदी दोन वेगवेगळ्या वर्षी केल्या आहेत हे लक्षात आलेले दिसत नाही. यापेक्षाही आश्चर्याची बाब म्हणजे 1952 साली सरदेसाईंनी ती नोंद प्रकाशित केली, पण शंभूराजांच्या वरील अनेक आरोप धुवून काढणाऱ्या कैलासवासी वा सी बेंद्रे आणि डॉक्टर कमल गोखले या दोन मान्यवर इतिहास संशोधक लेखकांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकात मार्टिनच्या त्या नोंदीची साधी दखल सुद्धा घेतलेली नाही. बेंद्रेंचे पुस्तक 1960 सालचे आणि गोखलेंचे 1971 सालचे आहे. असो, थोडक्यात काय तर 1689 सालची मार्टिनची नोंद खोटी ठरून तिला गाडण्यासाठी स्वतः मार्टिननेच 1686 सालच्या नोंदीचा खड्डा उकरून ठेवलेला आहे. याकडे कुठल्याच संशोधक अभ्यासकाचे लक्ष कसे गेले नाही ते काही मला माहीत नाही, पण ते माझ्या लक्षात आल्यावर मी फक्त तुमच्यासमोर स्पष्टपणे आणि सविस्तरपणे मार्टिनची लबाडी, त्याचा कोडगेपणा आणि त्याच्या नोंदीचा खोटेपणा पुराव्यासह मांडले आहे. थोडक्यात त्या खोट्या नोंदीला तिच्यासाठी मार्टिननेच खोदलेल्या खड्ड्यात ढकलायचे काम मी केलेले आहे. मार्टिनची ती नोंद आणखी एका कारणाने खोटी ठरते, ते कारण म्हणजे आपण या आधीच्या पहिल्या भागात पाहिलेले 9 पुरावे आणि यानंतर येणाऱ्या या पुढच्या तिसऱ्या भागात सादर केले जाणारे 2 पुरावे असे एकूण 11 पुरावे आहेत. हे सर्व पुरावे समकालीन व्यक्तींचे आहेत. या सर्व 11 पुराव्यात शंभूराजांना त्यांच्या प्रमुख ब्राह्मणांनी पकडून दिले याबद्दल एक शब्द सुद्धा नाही. फक्त मार्टिनच तसे म्हणतो आणि त्याची नोंद खोटी कशी पडते ते आपण पाहिलेलेच आहे. शेवटी मी एक सांगू इच्छितो, मार्टिनने जर त्याची ती जुनी नोंद खोडली असती, गायब केली असती तर मात्र आज मी जो निष्कर्ष मांडलाय तो मी मांडूच शकलो नसतो. गेल्या भागात मी शिर्केंना दोषी धरताच येत नाही कारण कोणत्याच पुराव्यात त्यांचे नाव नाही असे दाखवून दिले होते. त्यावर त्या भागाच्या कमेंटमध्ये काही जणांनी माझा ब्राह्मण द्वेष्टा, पिवळी पुस्तकेवाला ब्रिगेडी, मराठा जातीची बाजू घेणारा खोटारडा अशा शब्दात सत्कार केलेला आहे. आता आजचा हा भाग पाहिल्यावर मला मनुवादी, भटाळलेला, ब्राह्मणांची बाजू घेणारा भंपक अशा कमेंट येऊन दुसऱ्या बाजूकडूनही माझा सत्कार होणार आहे याची मला खात्री आहे. त्यामुळे मला काही फरक पडत नाही, कारण मी पुरावे दाखवून बोलत असतो. पण अशा जातीयवादी वृत्तींच्याबद्दल आणि पुराव्यांचे महत्त्वच लक्षात न येणाऱ्यांच्याबद्दल एक दोन मुद्दे तुमच्यासमोर मांडतो. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही ऐकता, वाचता, पाहता किंवा तुम्हाला आवडतो, पटतो, तुमच्या विशिष्ट विचारसरणीला पोषक ठरतो तोच खरा इतिहास असतो असे नाही. इतकेच नव्हे तर इतिहास अभ्यासक, संशोधक यांनी लिहिलेल्या पुस्तकात सुद्धा काही शंकास्थळे राहिलेले असतात, त्यांचे काही निष्कर्ष चुकीचे देखील असतात. यासाठी मूळ पुरावे स्वतः नीट तपासून पाहणे हा एकच मार्ग आपल्याला शिल्लक असतो आणि त्याचा अवलंब केला तर एखादा मजकूर कसा खोटा ठरतो त्याचे उदाहरण म्हणजे मार्टिन डायरीमधील शंभूराजांच्या कैदेमागे प्रमुख ब्राह्मण होते या नोंदीचा आपण आज घेतलेला शोध आणि मार्टिनच्या त्या नोंदीचे केलेले पोस्ट मॉर्टेम. दुसरा मुद्दा म्हणजे सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय वर्चस्वासाठी इतकेच नव्हे तर गुंडगिरी आणि काळ्या धंद्यासाठी सुद्धा जातीचा वापर एक हुकुमी हत्यार म्हणून होताना आपण सर्वजण सध्या पाहत आहोतच. पण इतिहासाचा वापर जातीयवादासाठी करायला जाल तर त्याच इतिहासाचे पुरावे तुम्हाला तोंडावर आपटतील हे लक्षात असू द्या, कारण मुळात ते पुरावे जातीयवादासाठी वापरायचे हत्यार म्हणून अस्तित्वात आलेलेच नाहीत. या उलट जे काही घडले आहे ते निष्पक्षपणे समोर आणण्यासाठी ते पुरावे आहेत. स्वजातीचा अहंकार आणि इतर जातींचा द्वेष याला इतिहासात जागा नाही. या उलट शिवछत्रपतींनी उच्च ध्येयासाठी सर्व जातींची एकी साधून मातृभूमी स्वतंत्र करण्याचा जगावेगळा चमत्कार करून दाखवलेला आहे. त्यामुळेच शिवछत्रपती आणि शंभू छत्रपती आपणा सर्वांनाच, सर्व जातीच्या लोकांना घट्ट एकत्र बांधून ठेवणारे सूत्र आहे. हे आपल्या शिवकालीन पूर्वजांनी त्या सूत्राशी घट्ट बांधील राहून दाखवून दिलेले आहे. आपल्या इतिहासाने आपणा सर्वांना घट्टपणे एकत्र जोडलेले आहे. हे एकत्र राहण्याचे बंधन आपण पाळलेच पाहिजे, कारण शिवकाळामध्ये आपणा सर्वांचे पूर्वज म्हणजे सर्व जातींच्या लोकांचे पूर्वज एक होऊन लढले होते. आपण त्यांचेच वारसदार आहोत, म्हणून ते बंधन पाळण्याचे बंधन आपल्यावर आलेले आहे. आता कशासाठी हे बंधन पाळायचे हेच कळत नसेल तर मग आपल्यासारखे महामूर्ख आपणच ठरू. सर्व जातींनी एक राहावे तरच कुठल्याही संकटावर मात करता येईल, हेच आपला इतिहास आपल्याला सांगतो आहे. इतिहासाचा वापर जातीय द्वेष वाढवण्यासाठी करायचा नसतो, तर सर्व जातींची एकी हेवा वाटावा असा इतिहास घडवते हे सत्य आणखी मजबूत करण्यासाठी करायचा असतो. त्यामुळेच ज्याला शिवरायांनी घडवलेल्या इतिहासाचा अभिमान आहे तो प्रत्येकजण आपला आहे हे आपण विसरून चालणार नाही. आणखी एक शेवटचा मुद्दा म्हणजे शिवछत्रपतींच्या विषयी अपशब्द काढणारे लोक. शिवरायांच्यामुळेच आपल्या पूर्वजांचा आणि आपला सुद्धा देव, देश, धर्म टिकला आहे प्राण, धन, अब्रू, आचार, संस्कृती आणि जात सुद्धा सुरक्षित राहिलेली आहे, हे सोयीस्करपणे विसरणारे हे कृतघ्न क्षुद्र वृत्तीचे लोक. अशांनी शिवछत्रपतींच्या बद्दल काही अपशब्द काढले की मला थोडेसे हसूच येते, कारण तो प्रकार मला असा दिसतो. भर मध्यान्नी डोक्यावर आलेल्या तेजस्वी सूर्यामुळेच आपले आणि पृथ्वीचे अस्तित्व आहे हे विसरून एखादा कृतज्ञ व्यक्ती तोंड वर करून सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतो. सूर्य तर लांबच राहतो, पण वर तोंड करून थुंकल्यावर सूर्यानेच पृथ्वीला प्रदान केलेल्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ती थुंकी नेमकी त्याच्याच तोंडावर पडते आणि त्याचे तोंड बरबटून जाते आणि त्याचे ते बरबटलेले तोंड बघून सर्व लोक त्याच्यावर हसत असतात. आत्तापर्यंत शिवछत्रपतींच्या बद्दल अपशब्द काढणाऱ्या प्रत्येकाची अवस्था अशीच झालेली आहे आणि पुढेही तशीच होत राहणार. तर मित्रांनो, आजचा दुसरा भाग इथे संपला. यात मार्टिन डायरीतील खोटेपणा यावर मी जे काही सादर केले ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल, पटली असेल तर खऱ्याच्या बाजूने उभे राहण्यासाठी तुमच्या मित्रांना आणि तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच या पुढच्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.